नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. ढाणकी येथे चालक मालक संघटनेचे काम बंद आंदोलन. आज उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे केंद्र शासनाच्या नवीन कायदा विरोधात वाहन चालक मालक संघटनेतर्फे काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. हा कायदा त्वरित मागे घ्यावा अशी मागणी वाहन चालक मालक संघटनेकडून करण्यात आली. शिवाजीराव देवसरकर, मुख्य संपादक, एक्सप्रेस न्यूज यांचा ग्राउंड रिपोर्ट.
या सरकारने होऊ घातलेल्या या कायद्यावर आम्ही सर्व ढाणकी परिसरातील सर्व चालक आणि मालक या कायद्याचा निषेध करत आहोत. कारण ज्यावेळेला आम्ही या देशामध्ये महामारीचा काळ आला होता तेव्हा लॉकडाऊनच्या काळात आम्ही आम्ही ड्रायव्हर बांधव कुठेही यांचे कोणीही परिवार आला नाही, पण आम्ही ड्रायव्हर लोक त्यांच्या लासा घेऊन त्यांचे रुग्ण घेऊन घरोघरी पोहोचवण्याचं काम केलं. नव्हे तर आम्ही यांना दूध, अन्नधान्य, त्याही पलीकडे भाजीपाल्याचं काम सुद्धा यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आम्ही ड्रायव्हर लोक यांच्या लेकरांच्या शिक्षणाचं काम आम्ही त्यांच्या काळजीपूर्वक त्यांच्या शाळेपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करतो. आणि माणूस हा चुकीचा पुतळा आहे. माणूस माणसाकडून काही चुका होतात, मान ड्रायव्हरकडून कदाचित चूक झाली असेल, होणार, पण ड्रायव्हिंग करत असताना, चालवत असताना ड्रायव्हर सुद्धा खाली मुंगळा जरी दिसला, एका जीव जंतू दिसला तरी त्याच्यावर तो निर्दयपणे घालत नाही व त्याला वाचवण्याचं काम करत नाही. म्हणून या सरकारने आमच्यावर एवढा अन्याय करू नये आणि एवढा मोठा आम्ही दोन पैशाचा ड्रायव्हिंग करतो, आम्हाला त्यातून चार ते पाच हजार रुपये महिना भेटते, त्याच्यात आमचं उदरपोषण, आमच्या लेकरांचं शिक्षण हे होते. आणि कदाचित आमच्याकडून काय अपराध झाला, सात लोक सात लाख रुपये भरायचे कुठून, दहा वर्ष सजा काटायची, त्यामध्ये आमचं राहणारं परिवार याचं काय व्हायचं? या मागणीने आम्ही सर्व ड्रायव्हर लोक, सर्व मालक आम्ही या कायद्याचा निषेध करतो. आणि म्हणून या परिसरातील सर्वच्या सर्व हे दिसत आहे गाड्या, हे सर्व ड्रायव्हर आम्ही निषेध करतो. आणि आमच्या आज आमचं स्टेअरिंग बंद हा आंदोलन आम्ही ठेवला आहे. सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिला. या कायद्यात सरकारने आमच्या बाजूने आमचं सकारात्मक एक आम्हाला दिशा द्यावी आणि हा कायदा पाठ रद्द करावा अशी आम्ही केंद्र सरकारला मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. या सरकारचं करायचं काय?